गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. ब्रिडिंग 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 सध्या फार मोठा शब्द झालेला आहे. पण काही करा, स्वतःच्या गायी निर्माण करा, स्वतःच्या कालवडी निर्माण करा, स्वतःची वासरं निर्माण करा. तुम्ही जे स्वतःच्या कालवडी गायी तयार कराल त्या तुम्हाला आयुष्यभर साथ करतील. बाहेरून आणलेल्या गायी तेवढ्या चांगल्या निघत नाहीत, त्या आपल्याला साथ करत नाहीत. इथं जन्मलेली कालवड किंवा गाय झालेली तयार, आपल्या वातावरणात निर्माण झालेली गाय आपल्याला अधिक दूध देते, अधिक माणसाळते, अधिक ह्या वातावरणाशी मिळतं जुळतं घेते. त्यामुळे तिचं आरोग्य चांगले राहते, त्यामुळे ती व्यवस्थित दूध देते आणि आपल्याला पण त्याच्यापासून नफा मिळतो. मग निर्माण काय करायचं? मी अजूनही तेच सांगणार, दुसरं सांगतच नाही. जर्सी क्रॉस गाय, जर्सी क्रॉस नका एच एफच्या नादी लागू. वीस प्लस दूध, वीस प्लस चोवीस वीस बस, पुढं जायचं नाही. लक्ष्मी रेषा चोवीस पंचवीस लिटरची, अठराच्या खाली पण आलं तर परवडणार नाही. मग ती गाय तयार कशी करायची आणि तिची काय काळजी घ्यायची? तर आहे त्या गायींना शंभर टक्के जर्शीचं बायफ, अमूल किंवा चितळे यांचं सिमेंट भरवा आणि त्या ता कालवडी तयार करा. माझ्याकडे आहेत. पहिलं दहा दिवस आईचं दूध पाजा, आईचा चीक पाजा. पहिलं दहा दिवस आईचाच पाजा. गाईच्या वजनानुसार, त्या कालवड्याच्या वजनानुसार सकाळी अडीच लिटर, संध्याकाळी अडीच लिटर पहिले दहा दिवस पाजा. मग दहाव्या दिवसापासून दोन लिटर सकाळी, दोन लिटर संध्याकाळी, मग कुणाचंही दूध पाजा. असंच काही नाही की तिचं आईचंच पाजावं असं काही नाही, पण पन्नास ग्रॅम त्यात शेंगदाणा पेंड टाका आणि एक मल्टीव्हिटॅमिनची पावडर एक छोटासा दोन ग्रॅम, तीन ग्रॅम, पाच ग्रॅम टाका आणि एक ब्रोटॉनसारखं एक लिव्हर टॉनिक एक दोन मिली तीन मिली त्यात टाका. काम भागलं. आणि असं करून त्याला ते पाजा. पहिला महिना सकाळी दोन, संध्याकाळी दोन लिटर. दुसरा महिना सकाळी दीड, संध्याकाळी दीड लिटर, पण शंभर ग्रॅम पेंड करा.
तिसरा महिना सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर, पण दीडशे लिटर दीडशे ग्रॅम पेंट करा. चौथा महिना सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा लिटर दूध आणि दोनशे ग्रॅम पेंट त्या दुधातच मिक्स करा. एक अर्धा लिटर पाणी, अर्धा लिटर पेंट भिजू घालायची, मल्टीव्हिटॅमिनची थोडी पावडर टाकायची आणि थोडंसं लिव्हर टॉनिक ब्रो ब्रोटॉनसारखं टाकायचं आणि ती अशी तयार करायची वासरं. जशी मी वासरं तयार केली तुम्हाला दाखवत आहे. आणि चौथा महिन्यापासून त्याचं दूध बंद करून टाका. पाचव्या महिन्याला ती त्याची वैरण खातील, पशुखाद्य खातील आणि मोठे होतील. आणि दर तीन महिन्याला त्याला डिवॉर्मिंग करा. दर तीन महिन्याला डिवॉर्मिंग करा. डायरिया जपा, पिसा गोचीड जपा. पिसासाठी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. काय सांगितलं आहे? दर दहाव्या दिवशी, एक तारीख, दहा तारीख, वीस तारीख, हमला नावाचं औषध हमला नावाचं औषध फवारायचं, जेणेकरून पिसा होणार नाहीत, गोचीड होणार नाहीत, माश्या होणार नाहीत. ही वासरं अशा पद्धतीचे हे दोन महिन्याचे वासरं आहेत. तर ही कालवडी सुंदर स्वतः तयार करा आणि स्वतःचे गाई बनवा. त्या गाई बनतील, जर्सी बनतील. त्या गाईंना, त्या कालवडींना पंधरा सोळा महिन्यात लागू घालवा. पंधरा सोळा महिन्यामध्ये लागू घालवा, भरा. चोवीसाव्या दिवशी, चोवीसाव्या महिन्यात ती गाय तयार होईल, दुधाला लागेल. बरोबर आहे. मग ही जा तयार झालेली जी गाय आहे, लसीकरण वेळेवर करा तिचं. जे असेल ते लंपीचं करा, जे असेल ते खरकुताचं करा, जे असेल ते फऱ्या घटसर्पाचं करा. योग्य लसीकरण असेल ती पद्धतशीर करा आणि रोगमुक्त ठेवा, डायरियापासून जपा आणि त्या गायी अशा तुम्हाला चांगलं साथ करतील. भेटूया पुढच्या भागामध्ये.